Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. लोकसभा निवडणुकीचा निकाल तीन दिवसांनी लागणार आहे, मात्र त्याआधीच आगामी विधानसभा निवडणुकीची चर्चा सुरू झाली आहे. लोकसभेच्या रिंगणात न उतरण्याचा निर्णय मनोज जरांगे पाटील यांनी घेतला होता. आता विधानसभेला उमेदवार देणार का असा प्रश्न पत्रकारांनी विचारला असता मनोज जरांगे यांनी महत्त्वाचं विधान केलंय, पाहूयात.
नाही नाही, मी निकाल निवडणुकीतच नाही, रिझल्ट सांगतो म्हणल्यावर तुम्हाला वाढायला लागले तुम्ही त्याच्यात.
बीड आणि जालन्याचे रिझल्ट काय असतील की जर दोन्ही ठिकाणी तुम्ही सांगाल ते लोकांनी ऐकले?
नाही नाही, पूर्ण महाराष्ट्रातच मराठा एकतर्फी आहे, परंतु कोण निवडून येईन हे सांगायला मी निवडणुकीत नाही, माझा समाज नाही, मी नाव घेतलंच नाही ना पर्सनल की याला पाडा. तसं म्हणलं असतं तर मग आमची प्रतिष्ठा पणाला लागली असती. जनतेला अधिकार आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, फक्त त्यांना एवढंच सांगितलंय पाडा, पण मताची ताकद दिसली पाहिजे. मग आता मी सांगितलं नाही यालाच पाडा, आमची प्रतिष्ठा असण्याचे प्रश्न नाही. आणि तशी जर मस्ती असली समजा की आम्ही नाही सांगून म्हणायची, मग विधानसभेला बघू, नाव घेऊन पाडू. मग
धनंजय धनंजय मुंडेला तुम्ही नाव न घेता थेट इशारा दिलेला आहे, आता विधानसभेत बघू तुम्ही कसं निवडून येता ते, त्याचं काय मग?
आणि काय होतंय ते पालकत्व त्यांच्याकडे, पालकमंत्री ते शांतता राहिली पाहिजे ही त्यांची जबाबदारी. परंतु त्यांनी सांगितलंच पाहिजे ना, त्यांनी सांगितलं पाहिजे की शांततेचं आव्हान, पण ते सांगत नाहीयेत. पण वैयक्तिक टिप्पणी आपण केली नाही. चार तारखेपासून म्हणजे चार जून पासून मराठा आरक्षणासाठी आमरण उपोषण, सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी आणि मराठा आणि कुणबी एकच आहे हा कायदा पारित होण्यासाठी ते जर सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी दिली नाही आणि मराठा आणि कुणबी एकच आहे हे जर नाही मंजूर केलं तर मग मात्र शंभर टक्के विधानसभेला दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये उभा करणार सगळ्या जाती धर्माच्या. धन्यवाद.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.